त्याच्या
चल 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 चल.
नाही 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 करण, वा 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 विराज, एक नंबर.
चल, नाक पटकी, नाक पटकी, चल.
Ready start.
हात चढव.
कुठनं करताय आबा?
सवारी चान्स आहे, हात चढव, नाही तर थोबडात हात चढव.
एकट्याच करताय सगळ्याला काढताय हे असं मग राहू
सगळ्याला काढतो.
हा करण, अटॅकच पाहिजे बघ करण.
दे.
जाऊ दे गेला तर काय, ते
ए
कुठनं
बारकं
ईशा, अमोल गेला
काढाय?
मोठं काय नाही.
सांगतो तुला पण मारत नाही, मी सांगतो अमोल सभा मागे घेऊन
कुठनं काढाय?
करण, बारकं मोठं काय नाही.
चल, तू मागे घेऊन टाक, चल.
हा चल, हा हा हा, उपास उपास उपास, मार मार मार.
सेटिंग झाला होता ना.
झाला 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 पॉइंट.
बघत तुझी
हात वर कर.
बाबा, तुझी तुझी जाय.
येस, चल वर इजो.
आबा अहो तिथनं नाही, पुढनं काढा की राव.
चल चल तर तू चल चल, तुला काय अडचण आहे?
ते चल म्हणल्यावर खरं नाही आहे.
अहो तिथनं कर.
चल की दिसतंय क्लिअर दिसतंय मस्त.
जाऊ सपड्या मारा, चला.
इकडे इकडे.
अमोल बघा तुमच्या मोबाईल दिसतंय नाही बघ.
चले बाबा, परत नाही बाई.
साहिल पैलवान रस्ता कर रहे हे.
ए अक्षय, चल
पळत ये, पळत जा, पळत ये, पळत जा, पळत तिकडे तिकडे तिरके तिरके.
हा
चल.
हां कसं.
हा ये लगेच आणि चालू कर लगेच चढायला.
हम्म, शाबास शाबास शाबास.
चढ.
चढ आता. आयला इथनं जरा प्रॉब्लेमच कसा येतोय.
ए संग्राम देख चला. पलीकडे आहे का लय बरोबर? पलीकडे मऊ आहे ना. हा करण इजू, चला सपाट्याला. ए चल. माझी का नाही बा
बसा ना.
हम्म
इथं चालवायचं झालं ना तर मला
कशाला?
बंद करायचं.
हम्म
सेपरेट काढला नाही, सेपरेट नाही काढला.
हम्म सेपरेट नाही तर येते हो, चांगली दिसते. सपाटा मारा दहा बारा. चला साहिल, इकडे इकडे साहिल येऊ. ती फिरव परत पहिल्यांदा सपाटा मार दहा दहा पंधरा ठेप मारते पडे पडे पडेल जाईल कोपऱ्यात तिला अँगल.
ए
हां बघा, आज मैदानात तरी पोरगं सराव करते, सरावात खंड पडू देत नाही.
कुठे गेला रे सपाट? चालू कर की बाळा. सपाट्या मारा. आणि बाया ती कुठे गेला?
एकाच व्हिडिओमध्ये दोन पार्टनर आहेत ते.
एक दाखवा किती ही करत्याला.
हम्म
बाबा मी जाऊ का पलीकडे आता एक
हम्म तुम्ही उभा उभा राहा काठी घेऊन जरा. घ्या साहिलला पुढं.
ए चल इकडे
अमोल साहिलला टाक टाकाय टाकाय टाकाय. हां चला साहिल इकडं. ती मोगली घे.
इकडं उर पार्टनरच्या माग पार्टनरच्या माग आईला कुठे थांबली.
हो एकाने कुस्ती बिस्ती पडेल.
ए व्हिडिओ लावली का?
डंबेल घे घे, डंबल घे.
हा?
मोगली फिरवत त्यामुळे
हम्म देशी व्यायाम आहे हा, देशी व्यायाम आहे ना अमोल? अमोल देशी व्यायाम आहे ना,
हा शंभर टक्के
पारंपरिक व्यायाम,
पारंपरिक व्यायाम आहे तर डंबेल मारायचं,
ट्रेडिशनल रेसलिंग. अजून
मुदगल मारायचं. चल चालू कर रे, डंबेल घे.
हे जर
डंबेल असं हे बघ नाही तसं नग तसं दुखतं.
खंगळ पाण्याचा बॅग मध्ये ठेव माझ्या.
ए अन्या,
हम्म अरे एका मार्गे. हम्म हाय ग. हो येस येस, चढ चढ रस्ता तुला घेतो. नाव काय तुझं पोरा? हम्म
साहिल मुलांनी.
गाव कुठलं?
गिरडी.
गेलते काय हे तू मुबा मुबारक वाजता चिरंजीव आहे ना? हा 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 बरं बरं.
हो हो.
चल रे बचड्या, चल चल, शांत आहे बघ ते डबल. चल चल. तिथं कोण आहे कोण आहे जिथं पलीकडे दिसते मला? कोण आहे? हिच्या सपाट मार. ही कोण आहे जोरवाला? शाबास शाबास शाबास, लगा लगे रहो लगे रहो. हा
सातशे किलोमीटर, सातशे किलोमीटर आले.
कोण? असू रे असू, चल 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 बाळा चल चल बेटे, चल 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 चल.
चले होट, चला वट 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 वट, चल धर्मे चल
किरण देवकर
चल एक शेवट लढत चला धर्मेश.
मुन्स पॅटर्न. हा मोई मोई मुन्स पॅटर्न
हा.
मोबाईल कुठला?
हम्म
किल्लरी जास्त आहे.
क्लिअरिटी जास्त लागते आम्हाला, पैसे वगैरे दिले तर
किती पण घेतला मोबाईल?
पन्नास हजार
माझं
आपण लाईव्ह पुढे या. लाईव्ह फिरवा.
कम जास्त करता येते बाबा असं नाही, किल्लरी म्हणजे असं चमक.
येते. क्लिअर दिसतोय ना?
हां
हां
इकडे द्या मी
चल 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 वर आला वे.
पॅटर्न तर
नमस्कार नमस्कार हुसेन भाई नमस्कार.
हळूहळू बस बस बस.
ए
अंगात भूत तुला म्हणून अंगात भूत शिरलं माझ्या माझ्या अंगात भूत शिरलं.
काय गे काय घ्यायचं तुला? तुला घे घ्या व्हिडिओमध्ये. हां चला चल चल वड मान वड वड मान चल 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 वड वाकोन चल वड वड साहिल वड साहिल वड पण काय होत नाही. चल शबास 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 खिच. तुमचं पाहुणं लय कुस्ती मेहनत करतंय हुसेन भाई. चल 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 काय नाही दमला वे. चल सपाटा मार सपाटा मार पावसात चल पावसात सपाटा सपाटा मार चला पाण्यात
राम रामजी पैलवानजी
मारा सपाट चल.
सतीश मुडे आज कुस्ती
दोघं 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 सगळं मारा की तुमच्या गावात.
तामकडे विरोध सतीश मुडे.
डावांच्या रक्कम डावांच्या रक्कम मुड्डा बा इधर इधर ऊपर.
बघा तुमच्या गावाला बघा गणेश, गणेश आणि दादा पवार.
थंड गाड्या ना मग ते नुसते फिरवून काय काय परत येत नव्हती. गळा गेलता काय मी खाली उतरली. तू काय आंघोळ करा.
छोरा गंगा किनारे वाला लगा माझं घ्या म्हणलं घेतलं नाही ना तुम्ही रॉयल नगर. तुमचं काय असेल ते परत बघा, परत बघा. आता काय बघू नका इथं.
थंडाई पीजी रावले थकले.
प्यायला नाही थंड अजून, पेलं पाहिजे थंड लगेच.
नाही.
चल रे चल, धर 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 चल. दरम्या काय झालं बसवे चल धर धर रे जाधव. शबास शबास शबास. मार डंकी डंकी मार डंकी मार. दरम्यान हात टाकाय खाली, हात टाकायला झाली नाही झाली नाही अजून. चला झाली नाही अजून, चला. चल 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 चल. मागे जायचं, जुळे बांधायचं, जुळे बांध, जुळे बांध, मोळी बांध. मागे जा पाठी माग. चल उठे, उठून उठून खडा हो जा.
साईडनं साईडनं बरोबर. हां चल तर मागे टाक एक चाक, टाक एक चाक. जुळी बांध, जुळी बांध, बांध जुळी. हां शबास शबास. उठ चल उठ, दमाय नाही उठ. वड पोकळ किस्सा शबास. चल शबास शबास शबास. ए लागल पायाला व्यवस्थित. का लागलं रे? चला उठ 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 उठ. चल चल दस्ती वड बगल डूब कर. पटकाडी किरी दुहेरी मार का लोट. शबास. नाही झाले अजून, झालं नाही कोणाचीच. अय जाधव गंगा किनारे. बस करा दोघं, चला वर जाऊ, सपाट मार जाऊ. उठा गिरे जावर. अंगार करून आंघोळ करा.
झाली का पहिलवान लढत?
कोण आहे? कोण आहे?
मी जाईन, कोण आहे तो?
लाईव्ह आहे. झाली झाली.
हो हो म्हणा.
झाली लढत.
ओके.
रवी तुझी
हो, आताच आंघोळी केली.
<laughs> असं असं पाहिजे.
आलो लढती घेऊन बसलो आता येऊन. प्रॅक्टिस संपली आमची, प्रॅक्टिस संपली, लढती घेत येऊन बसलो वर.
झालं का प्रॅक्टिस? हां.
जरा पोरासनी काय खाण्याच्या टिप्स सांगितल्या, खुराकाबद्दल माहिती सांगितली, थंडाई प्यायला लावली.
खुराकाबद्दल माहिती काय? थंडाई न लढत केल्यावर काय काय खायचं, काय काय सांगितलं का?
अहो लढत केली की पहिले प्रोटीन आणि थंडाई प्यायलंच पाहिजे, काही करून रिकव्हरी शरीराची झाली पाहिजे.
रिकव्हरी झाली पाहिजे पहिल्यांदा.
आता काय इकडं कडधान्य ठेवलंय ती माहिती सांगितली. मनुका ज्यूस आहे तर कडधान्य आहे तर खायला लावायचं, नाश्ता लोणी खायला लावायचं.
हा बरोबर आहे. थंडीत काहीतरी किती व्यायाम केला पाहिजे पहिलवांनी?
अहो भरपूर व्यायाम केला पाहिजे ना.
आहे ते
ते टाकतंय आपलं ते.
डायरेक्ट चालूच आहे हो. थंडीत किती व्यायाम केला पाहिजे अमोल सर सांगा?
अहो आज एक हजार सपाटी मारली ना, दुसऱ्या दिवशी एक हजार द्वारच मारलं पाहिजे.
हम्म. हम्म.
तर कंटिन्यू एक हजार सपाटी, एक हजार द्वार, एक तास लढत, बाउट असलं तर बाउट स्पीडमध्ये केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
तर तुम्हाला सांगतो, आणि कंटिन्यू गव्हाचा चिक प्यायला पाहिजे सकाळनं.
हम्म. हम्म.
थंडाय तर पिलीच पाहिजे, पण गव्हाचा चिक लय महत्वाचा आहे. पहिली पैलवान काय खोराक खात होती ही बघायचं, आता या पैलवानाचं काय घ्यायचं नाही.
हां. दूध ही किती पिलं पाहिजे?
दूध एक लिटर पिलंच पाहिजे सकाळनं संध्याकाळी.
दोन टाईम. हा.
हो, दोन टाइम.
रबडी वगैरे त्यात.
रिबडी संध्याकाळची चालूच असते ना.
हां.
सकाळ संध्याकाळची एक टाइम रिबडी, सकाळनं एक टाइम ज्यूस चालूच आहे.
त्याशिवाय असा पैलवान म्हणत नाही ना, तयार होत नाही.
अहो स्वतः जाते ना, आम्ही लक्ष देतोय.
तरी एवढा एवढा पैलवान व्हायला म्हणजे किती वर्ष लागते ती सांगा?
ही पैलवान घडायला आता यांची पंधरा हजार रुपये जोड आहे.
हम्म.
ही पैलवान घडायला कमीत कमी सात वर्ष तरी लागते ती, सात वर्ष. आणि अजून ह्यांना सात वर्ष टायमिंग आहे मोठ्या जोडीत जायला. फक्त शरीरानं साथ दिली पाहिजे, इंजुरी झाली नाही पाहिजे.
तरी आता ही ह्याची कुस्ती किती पंधरा हजार लागते म्हणताय ना?
पंधरा शंभर टक्के पंधरा हजार.
जाईल तिथं लागतेच.
हो.
पहिलवानचं नाव काय?
सौरभ तांबे, तांबवे,
गाव याचं?
गाव पिलीव.
होय.
इकडं आमचा लंबी रेस का घोडा पुन्हा संगही लावा, कधी बी ओपन चॅलेंज.
ते कुठलं पैलवान येतं?
प्रकाश काळे, पंढरपूर.
होय.
हा, कुळूजवाडी कुस्ती निवेदक.
ते ह्यांचं बाचूच ना, निवेदकाचं बाचूच ना?
हो, कुस्ती निवेदकांचं आहे.
हां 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 चांगलं चांगलं बघितलं, ह्याच्या कुस्त्या आम्ही बघितलं, चांगल्या कुस्त्या होत्या त्या.
शंभर टक्के जबरदस्त कुस्ती करते.
होय. हो, जिजाऊ केसरीला फायनलला ही झालता वाटतं
हा.
ते परवा नाही, प परशुराम पकडतो ती मैदानात एका ही आलता, ह्याचा भाव आलता फायनलला, तो आलता का?
मी मी आलो. हा, सतीश मुडे बरोबर कुस्ती झाली फायनल.
आणि ती कुठला पहिलवान आहे पलीकडे आहे ती?
ए हाजापूर, हाजापूर वाले पुढे या.
ही कुठला आहे?
कोण ही रविदेव का
हाजापूर.
ए बोला, तुमचा परिचय द्या.
ते?
परिचय द्या.
हाजपूर गाव.
अरे पूर्ण सांग की.
नाही सर, माहिती
नाव नाही तुझं नाव.
माझं नाव माझं नाव रवी देवकुते, गाव हाजपूर.
सांगा सर जरा ह्याच्याबद्दल काय. हां
हाजापूर. पुढे बोल.
सांग माहिती.
नाही अजून याला तयार व्हायला टायमिंग आहे अजून.
हां
पण ह्यो पाच सात हजार रुपये जोडीत चांगल्या कुस्त्या करतो.
बारका आहे.
हां.
हाजापूरचं नाव रोशन कर.
काय केले बऱ्यापैकी.
ए अमोल, कम here.
चला अजून एक पैलवान दाखवतो तुम्हाला.
नाही, त्याला इकडे घ्या की.
या उजिरात चांगलं दिसेल या.
होय, चला चला चला, आपण पहिलवानची ओळख करून घेऊया.
ऐ, इकडे. अरे, बाहेर बोल.
मी ओळख करून देतो तुम्हाला सगळे. जरा पोटात एक
पोर सुटले आता.
आपल्या माहिती
या हो काही
ती ही ही कोण आहे? ही कुठलं पहिलवान आहे अलीकडे आहे ती?
ही दादा पवार आहे ते.
होय,
दादा पवार मागे सरा.
ए आबा, ए
सर की नाही इकडे तर हो की.
समजे दाखवा जरा.
नमस्कार आबा.
चल चल ए दाद्या, चल इकडे.
दादा पवार पोशेचा
कुठं जाऊ?
अरे ह्याला बाहेर घे, ह्याला बाहेर इकडे होते की
चांगला पैलवान आहे.
जाऊ दे की मग,
दादाला इकडे सर, दादा सर इकडे दादा.
जाऊ दे की मग. त्याच्या आपण त्याच्या
ए दादा सरा
हं, ती कोण आहे पहिलवान?
आपण आलोय अमोलसाठी.
आकीवर एक होतोय पाहिजे.
या इकडे, अलीकडे या.
ए कमी here जरा बरमोडा ठेवू बाजूला.
हम्म
हा मागे सर थोडं.
माग सरा.
सामना प्लेअर आहे, सामना प्लेअर आहे, सामना.
सामने फिरले जाईल.
बर, हे कुठलं आहे पहिलवान काय मार्क्स?
पुणे
अमोल माहिती सांगा.
हां,
तुमचं गाव ती सांगा की.
माझं गाव पळशी, मसोडबशी.
ना नाव काय तुझं?
अमोल सरगर सांगतोय, सांगतोय थांबा.
सांगा चला. हा
अमोल सरगर पळशी गाव,
हां
हा
म्हसवड पसली पळशी,
हां, ती जाशी पळशी का?
जाशी पळशी ना, जाशी पळशी.
हां, तीच का?
हा पुढचं परिचय द्या.
होय होय. नाही, ह्याच्या कुस्त्या बघितले ते आम्ही, चांगला खेळतो.
कलाजंग गावाचा बादशाह,
होय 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 होय, चांगला आहे चांगला आहे. तयारी जोरात चालू आहे वाटतं मराठी केसरीची.
अहो, सामना सामन्यात किंग आहे हो.
जोरात आहे, जोरात तयारी करायचं.
ती ही कुठला आहे सर?
तो मुबारक वस्ताद मुलाने,
त्यांचा परिचय लय मोठा आहे, ते घेत बसणार ना सांगा, टाइम मिळत ना.
हम्म
मुबारक वस्ताद मुलाने त्यांचं चिरंजीव आहे ते.
हम्म हम्म
पाहुणा काय कुस्ती मेहनत करतोय. कोण आहे पैलवान? हुसेन शेख.
हा दाखवा या इकडे. चला पाहुणा दाखवतो.
हुसेन शेख
या इकडे पाहुणा दाखवतो त्यांचा.
कोण पाहुणा आहे त्यांचा?
ये पुढे पुढे आजार आहे तो सध्या.
कोण आहे? बीमार है क्या बच्चा?
हा या हुसेन भाऊ.
हुसेन हुसेन शेख विचारतोय पाहुणा काय कुस्ती मेहनत करतोय.
आजार आहे जरा, दोन तीन दिवस झालं प्रॅक्टिस जास्त झाली त्याला.
अजून सूट झालं नाही वातावरण यातलं.
मग सर्दी आणि अंग दुखतंय म्हणला, तर आजच्या दिवस प्रॅक्टिस करत नाही म्हणला, तर ठीक आहे, त्याच्या मनानं प्रॅक्टिस कर म्हणला.
ए राहू दा, दाखवतो बाबा.
हां
नाही राहू दा.
जिम ती केली.
जिम ही मारली, काय प्रॅक्टिस केली आज?
मोठ्यान बोला.
बॅकचे डंबेल्स केले,
टचिंग ही केली मॅटवर.
टचिंग केली.
हां
अजून जरा शूट झालं नाही इथं.
तुम्हीच या आता, तुम्हीच या एक दिवस तालमीत लवकरात लवकर.
हां. आणि हे कुठलं आहे पोरग हे?
मी वाकी शून्याचा.
कुठलं आहे?
तिकडे वाकायचं नाही.
वाकी शिवणी म्हणता.
आबा हे थांबा थांबा.
वाकी शिवणी म्हणता.
घेतले घे घेतले घेतले ए ए.
आबा आबा होय.
ए, आबा, आबा. कुठे गेला?
पहिलवान रवी देवकते, मंगेर तालुक्यात हाजापूरचा गावचा पैलवान आहे. हा मंगेरचा टॉपचा पैलवान आहे.
हा, आणि दादा पवार, दादा पवार.
दिसतोय का? ए बाबा सर पक्या.
हा, दादाला फक्त फेशियल केलं.
इथं तब्येत काय आणि काय पोटाला.
अरे चाल, काय चाललंय लगा हे म्हण.
दादा.